आज सकाळीच म्हटल्या वत्सला आजी की माझा वाढदिवस करा, आणि वाढदिवस करा म्हणायला आणि एक मोठं वत्सला आजीसाठी सरप्राईज म्हणजे खूपच काय सांगू त्याला शब्द नाही आहेत, निशब्द असणारं सरप्राईज त्यांच्यासाठी परमेश्वराने पाठवलं. त्यांनी तीन चार वर्ष झालं, चौथं वर्ष चालू आहे, आज आपल्या आश्रमामध्ये आहेत. आणि सकाळी एकाएकी म्हणणं आणि ती म्हणून लगेच नंतर असं काहीतरी घडणं, खरंच ही परमेश्वराची लीला आहे, तो आगाध आहे आणि त्याची लीला, त्याचं ते सगळं कार्य आपल्या सगळ्या गोष्टीच्या पलीकड असतं. म्हणून परमेश्वर हा नेहमी आपल्यासाठी तत्पर असतो की आपल्या संग चांगलं वाईट घडणारं होणारं हे आपलं कर्म आहे, हे आपले जे घडणारं आहे ते सगळं काही वेगळं असतं आणि असा चमत्कारही होऊ शकतो. <laughs> या आज आणि याच्या आधी पण अनुभव आलेले आहेत खूपदा, पण आजच्यासारखा आनंद मला खरंच पहिल्यांदा झालाय. तर आज आपल्याकडे पाहुणे आले तर आणि काय सांगू, मला इतका आनंद झाला हे पाहुणे बघून. तर वैशालीला सांगते की वैशाली वत्सला आजीला घेऊन ये बोलवून. आणि ताई कुठून आलात तुम्ही?
मी पिंपळे गुरव.
पिंपळे गुरव. आणि दादा तुम्ही
माझा छोटा भाऊ आहे, आम्ही एकत्रच राहतो.
एकत्र राहताय का तुम्ही? हो.
मी कामाला गेले की तो घर सांभाळतो, म्हणजे जवळजवळ माझा तोच करतो.
हा ना, हा हा.
हम्म.
वत्सला आजी या ना,
कशी काय आठवण झाली तुला? आशीर्वाद. हं? आठवण कशी काय झाली तुला? हा,
व्हिडिओ पाहिला तुझा
कधी?
दुपारी.
दुपारी पाहिला? बरं झालं, छान आहे का नाही? मी छान जागे. अगं माझ्या पोरीने मला सोडले, अगं माझ्या पोरीने सोडले तर मला मला अशी मुलगी मिळली की कुठंच नाही.
बाप सख्खे कोणी नाही, पण तुला कोणाच्या कोण कोणाच्या कोण पण त्यांनी तुला सांभाळलं. मला आश्चर्य वाटतं फार. मला कोणाच्या कोण ज्योतिताईने तुला सांभाळलं, मला फार म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीये.
मग
गळ्यात पडा, गळ्या गळ्यात घ्या बहिणीला, आई आहात तुम्ही तिची.
घेतले ना.
हं?
मला छान, मला दुसरी मुलगी मुलगी मिळली बस.
अगं सुंदर पण आलाय,
आ?
या ना इकडं, या वत्सला
सुंदर
कुठे
मावशी,
पाया पड ना तिच्या,
दादा? कसं काय छान
तिचा स्पर्श कर ना पायाला तुला, असं कसं ते आई सारखं.
राहू दे, राहू दे बाबा, आशीर्वाद. हा भाव आहे माझा.
या ना वत्सला मावशी, रडू नका,
काय नाही रडायचं. मला ना छानपैकी मान इथे आनंदी आहे. माझ्या पोरीने सोडले ना मला खलास.
या इकडं, या, बसा बसा खाली.
तर आमच्या वत्सलाजींचे आजच सकाळी म्हटल्या की बड्डे करायचा मॅडम माझा, आणि तोच व्हिडिओ गेला त्यांच्या बहिणीकडे.
बर्थडे करायचा म्हणाली.
वत्सल मावशी किती दिवसांनी भेटलात, जवळ बसा जरा चिटकून.
छान.
अहो बहिणी बहीण भेटणं म्हणजे
अहो किती दिवसांनी म्हणजे बघा,
तुम्हाला काय सांगू, मला किती आनंद झालाय.
मला पण आनंद झाला ना.
आणि हे बघा लगेच माझ्या वत्सला आजीचा केक खायला घेऊन आल्यात आणि म्हटलं की मी सकाळी व्हिडिओ बघितला, नाही दाखविते, पण तुम्ही तुमच्या बहिणीसाठी म्हणजे लगेच धावत.
ते नका दाखवू. मी खूप दिवसापासून येण्याचा प्रयत्न करत होती. तर माझी काय होतं, वर्ल्ड चॅम्पियनशिपची खूप महिन्यापासून तयारी चालली होती. जागतिक लेवलला मला खेळायचं होतं ना, तर बरेच दिवसापासून तिची प्रॅक्टिस चालली होती.
हा हा
मग आणि तिथं कामाला जायचं दिवसभर, संध्याकाळी आल्यानंतर प्रॅक्टिस करायची. हा भाऊ बरीचशी कामं करायच्या घरातली. आमच्याकडे मॅन पॉवरचाच प्रॉब्लेम होता आणि कामाला गेल्याशिवाय तर गत्यंतर नाही ना.
दिसत पण नाही ना तुम्हाला?
हा, मी मी अंध आहे, खूप कमी दिसतं मला.
तर हातात काठी आहे ताईंच्या, खरं तर दोन्ही डोळ्यांनी त्यांना दिसत नाहीये. अं, वत्सला आजी काय म्हणायचे तुम्हाला?
मस्त जागे का नाही, छान. मला हेच आवडलं. आता माझ्या पोरीने सोडलं आपण, आता ह्या बघा या अशा आली आहे.
ते काय कर्मधर्म संयोग असतो, ते भूतकाळामध्ये नाही जायचं. तिची काही मजबुरी असेल आपल्याला काय ठाऊक ना. कारण सासूरवाशींचं नाही, लग्न झाल्यानंतर एक कुंपण असतं माणसाला, बंधन असतं, ते आपण नाही हे करू शकत.
किती नंबरची बहीण आहे तुम्ही म्हणजे?
मी सगळ्यात लहान आहे आणि हा माझ्यापेक्षा लहान आहे दोन वर्षांनी.
आणि वत्सला आजी
ती सगळ्यात मोठी आहे, म्हणजे आईची सगळ्यात मोठी मुलगी हीच होती.
म्हणजे मोठ्या वत्सला आजी.
हा, सगळ्यात मोठी म्हणजे माझ्यापेक्षा ती वीस वर्षांनी मोठी आहे.
हा हा
हो, म्हणजे आईसारखीच आहे जवळजवळ.
हा
आणि म्हणजे शिक्षण वगैरे तीच करायची आमचं, कारण वडील आमचे प्यायचे ना असे, म्हणजे कुठे पण हे करायचं तर बरंच.
हम्म हम्म.
आणि ती नोकरीला होती फटाकड्याच्या कारखान्यात. ती माणसाची नियती कशी असते ती फिरवते माणसाला. नियतीचा खेळ फार विचित्र असतो. चांगला असेल तर ती संकटामध्ये टाकते.
त्यांनी सांगायच्या खूप चांगले, भावांचं खूप चांगलंय माझ्या सगळ्या. किती भाऊ आहेत आता?
भाऊ एक खूप मोठा आहे, म्हणजे हिच्यापेक्षा थोडासा लहान आहे.
हा
तो रिटायर झाला आता.
कुठं राहतात ते?
ते तिकडे देहू रोडला राहतात. पण त्याचं लव्ह मॅरेज त्याचं कधी कनेक्शन कॉन्टॅक्टमध्येच नव्हतं ना.
हा, ह्या भावाचं लग्न झालंय?
नाही ना, तसं मग हे असल्यामुळे कोण मुलगी देणार देणार का?
नाही ना?
तर आई मला म्हणाली की सांभाळ त्याला.
भोळे आहेत का म्हणजे? हम्म. तुम्हाला पण स्वतःला दिसत नाहीये ताई पण.
हा, मला पण स्वतःला दिसत नाही, पण मला कसा गव्हर्नमेंट जॉब असल्यामुळे मी उभारी धरली.
हम्म
म्हणजे सरकारी नोकरी असल्यामुळे आणि चांगले हुद्दा बिद्दा असल्यामुळे मला काय समजलं काय वा संकट आली तरी मी सामोरी जात होते, कारण दोन पैसे असेल तर म्हणून सामोरे जाते, नाही तर फार कठीण होतं ना माणसाला. असं
आता कोण कोण आहेत तुमचे म्हणजे बहीण भाऊ?
कोण नाही, हा आणि मीच आहे घरात. मी पण आता आश्रमात बघायच्या बाहेर होते.
आणि नाही बा
माझी नोकरी आता सहाच वर्ष राहिली फक्त.
हां हां नाही नाही तुम
हा, सहा वर्षांनी मी रिटायर होईल. मी तेच बघत होते की पेन्शन चांगली मिळावी ना.
हां, तुमच्या बहीण भावामध्ये आता किती भाऊ आहेत, किती बहिणी आहेत तुम्ही?
ती दुसरी एक आहे कात्रजला, तर ती काय म्हणजे ती पण अशी थकली, म्हणजे साठी जाती तिची. आणि मी आणि हा
हम्म. पाच लेकरं आहेत, दोन भाऊ तिघी बहिणी आहात तुम्ही.
आम्ही आहेत दोघ, हा ही धरून तिघी जणी.
हां, तिघी जणी. हां, तर मग काय वत्सला आजी, कसा झाला बड्डे? एक बड्डे म्हटल्या आणि तुम्ही सगळे असं बाबा कसं म्हणजे काय?
<laughs>
हा
बघा, आपण ह्या गावने ना तीच कष्टच करून खाल्लेले. मुलगा गेल्यापासून ना माझ्या जीवन लहानपणापासून
नाही, तिने खूप कष्ट केलं, म्हणजे खूपच कष्ट केलं. पण तिला जॉब, ती चूक मिस्टेक, माणसाची चूक, एक चूक केली की तितकं फळ भोगावं लागतं. ती फटाकड्याच्या कारखान्यातली नोकरी सोडली नसती ना, ती नोकरी तुला कुठल्या कुठे घेऊन गेली असती.
हा, शिक्षण झालेलं आहे का त्यांचं? नाही ना?
तिचं शिक्षण नव्हतं, पण फटाकड्याच्या कारखान्यात पॅकिंगला कशाला लागतं शिक्षण? एकदा माणसाचा हात ट्रेन झाला, संपला गेला ना. तर ते पुढून तिथून पुढं म्हणजे ते, आणि आपण म्हणतो पण ते नशिबाचा भाग असतो सगळा, काय करू शकतो आपण.
पोरगं पण वारलं,
मी धुणं भांड्याचं काम करूनच खाल्ले.
नंतर तिला ती तशी वेळ आली काम करण्याची.
पण खूप
आणि शेवटी भाड्याचं घर खाली कर, पुरीचं पण तसंच, भाड्याचं घर खाली कर.
रडू त्यांनी कधीच रडल्या नाही तर माहिती का, आज पहिल्यांदा रडतायत. नेहमी रडायचं नाहीये.
मी रडतच नाही तर मला आनंद वाटतो.
नाही नाही रड नाही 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 रडायचं नाही आता मी आहे
मॅडम तुमच्याकडे आले कधी मी रडले?
आज मिळाले ना बहीण भाऊ पण?
तुला नाही. आमच्याकडे मॅन पॉवरचाच प्रॉब्लेम चाललाय. म्हणजे आता मी कशी, मी सात वाजता घर सोडते सकाळी सव्वा सात वाजता, आणि मला घरी यायला साडेपाच सहा होतात.
तुम्ही सांगा, बहीण भाऊ पण मिळाले?
तिथून मी काय करणार मला सांगा.
नाही नाही नाही, तुम्ही म्हणजे
हा असल्यामुळे तरी मी सगळीकडे कुठे घेऊन जायचं, ह्यालाच घेऊन जायचं, अशी गंमत होते.
हम्म वत्सला आजी आहेत आमच्या.
मग तिला कशी सांभाळणार मी?
मग नाही, आमच्या वत्सला आजीला तुम्हाला न्यायची येत असेल तर घेऊन जावा.
नाही नाही, मला मी कशी हे करणार ना.
<laughs> नाही नाही, जायचंय का वत्सला आजी?
मी सहकार्य म्हटलं तर मी सहकार्य म्हटलं तर करू.
नाही
मीच आता वृद्धाश्रमात जाण्याच्याच हे वाट बघत होते. मी तर थोडी पेन्शन पेन्शन जास्त बसावी थोडी, कारण जिकडे तिकडे पैशाची गरज असते.
नाही, अहो ताई, खरं सांगू का, तुम्ही तुम्ही ह्या लास्ट
आपल्याला दोन लोकांना सांभाळता पण आला पाहिजे, खाऊ पिऊ घालता आलं पाहिजे.
ऐका तर, तुम्ही ह्या लास्टच्या क्षणामध्ये जेवढे काही आयुष्य राहिले तुम्ही त्यांना भेटलात. अहो सुरक्ता मासाची,
हा, खाण्यापिणे महत्वाचं नाही, आप भेटणं, बोलणं, वेळ देणं, हसणं खेळ.
अहो त्या बहिणीने काही ना काहीतरी केलंय का नाही तुम्ही सांगा बरं तुमच्यासाठी. आज आई नाहीये मग
तिच्या ऋणामध्ये अडकेल मी पुढच्या जन्मी, पुढच्या जन्मी शरीर काय हे वरचा देह सुटतो, पण पुन्हा सूक्ष्म शरीर देह धारण करतो.
बघा,
तर मला ते फेटावं लागणार पूर्णपणे.
पण नाही नाही स्वतः तुम्ही पण तुम्हाला दृष्टी नसताना पण तुम्ही म्हणताय की मी तिची काळजी घेईन. तुम्हाला माहिती पडल्या पडल्या तुम्ही दोघं बहीण भाऊ इथं आलात.
हे लोक नाही, मी नाही केलं लग्न.
तुमचं लग्न वगैरे नाही? लग्न केलं, भावाला घेऊन फिरताय, सांभाळताय आणि शेवटच्या क्षणामध्ये वत्सला आजीला भेटलात तुम्ही.
हा, ते त्याच्याशिवाय पर्यायच नाही ना.
मला हा खूप मोठा आनंद आहे, तुम्हाला काय सांगू मी. आणि मी अडवणार नाहीये वत्सला आजी, की
मी नेहमी व्हिडिओ पाहत असते.
नाही, मी आज कुठं जाणार?
तुम्हाला जायचं असेल ना तर वत्सला मावशी नक्की.
आता ह्या काही मी विचारा
मी कशी काय मेन गोष्ट
आ
त्यांना विचारा, मी कधी कोणाच्या ह्याच्यात आहे. आज सकाळची गेले ना,
हे ते कधीच नाही,
हा
नाही संध्याकाळची गेले ना तर सकाळ कामावर आहे.
कधीच नाही.
नाही, तसं नाही म्हणते मी. तुम्हाला जर आता कसं आहे, आपण नातेवाईक शोधतोच.
आपण नातेवाईक
नातेवाईक जर भेटले तर मी नेहमी म्हणते त्यांना की तुमच्या नातेवाईकांच्या मध्ये जा, तुम्ही राहा.
माझं नातेवाईक आज भेटले किती दिवसात नाही, किती वर्ष झाले, मी चार वर्ष झाले का नाही इथे काय फरक?
<laughs> असू द्या की, असू द्या की. नाही पण तू
चार वर्षात मला ना
आणि कुणीच कोणाच्या संपर्कात नाही, कुणीच कुणाच्या संपर्कात नाही असं होतंय.
असं
आता कसं, आणि मला आपल्याला मला तर कसं आहे, कामाला गेल्याशिवाय पर्यायच नाही. दुसरा रस्ता माझ्याकडे आहे नाही. आता आजकाल नोकरी भेटते का?
नाही भेटत नाही. आणि तुमचं पण आयुष्य अजून आहे.
रोज सकाळी उठा आणि आवरा आणि कामाला जा, संध्याकाळी घरी ये, बस. ही पण पाहत होती. मी कोणाच्या आदत मध्ये कोणी भांडण करून तर कोणी तंटा करू, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही.
आता मी पण भांडण बिंडण आमचं कधीच नाही झालं. तर मी कधी पण विचारा,
<laughs>
काय नाव आहे ह्यांचं? बहिणीचं नाव काय
तिचं नाव आहे शोभा
मी शोभा, हा सुंदरदास.
आणि तुमचं? हा,
आणि माझं नाव वत्सला. बाकीचे गेलेत ना, जावई मस्त सोयीखाली ठेवले, सहा सात बहिणी होते सांगितले तुम्हाला, पण परिस्थिती लय गरीब.
आता आईला हो, मी लहानपणापासून म्हणजे ब्लाइंडच होते, पण मी डोळसांच्या शाळेमध्ये शिकले, कारण आई वडील तर काही शिकलेलेच नाहीत, त्यांना अंधशाळा काही माहीतच नव्हती.
त्यांना लहानपणापासून दिसत नाहीये?
नंतर दहावी हा नंतर दहावी झाल्यानंतर त्यांनी मला अंधशाळेत टाकलं.
खूप हुशार आहे तुम्ही. आमच्या वैशालीला खूप रडा रडायला येते, कारण वत्सला आजीचं होय वश हा वैशालीला खूप वाईट वाटते, छान पण वाटते.
नाही, हे वैशालीची हिस्ट्री ऐकली मी सगळी, ते हर्ष टाकला ना कोंडून ठेवलेलं होतं, हा सगळे ऐकली. त्यांच्या मुलांचा तुम्ही शोध घेताय ना, नाही सापडतील सापडतील.
हम्म हम्म.
तुम्ही जर इथून तुम्हाला कळकळ आहे ना तर ती फक्त वेळ यावी लागते, ती वेळ येणार आणि सापडणार सगळं.
<laughs> आज असंच सगळे येतील माझ्या आश्रमात, सगळ्यांचे नातेगोते येतील.
हा,
आजचा दिवस माझ्यासाठी खूप छान आहे, कारण नेहमी म्हणते की गणगोत हे असायलाच पाहिजे आणि यायला पाहिजे. वत्सला आजीला कसं वाटलं, कसं ओळखल्या
छान
माणसाला खूप बरं वाटतं, म्हणजे
लगेच गळ्यात?
वाटलं मला,
म्हणजे
खूप बरं वाटतं.
छान वाटलं आलं तरी.
ही जी बहीण आहे वत्सला मावशीची, ते शोभाताई त्या भावाला पण सांभाळतायत आणि कुठलीच बहीण ह्या जगातली थांबणार नाही बहिणीचं असं कळाल्यावर. पण खरंच ताई खूप खूप धन्यवाद की तुम्ही लगेच्या लगे गाडी केली आणि गाडी करून आलात तुम्ही भावाला बरोबर घेऊन. आईबापांनी शब्द दिलेला आहे म्हण की ह्या भावाला तू सांभाळ म्हणून, स्वतः ब्लाइंड असतानाही त्या भावाचा संगोपन करतायत, सांभाळतायत. तर खरंच सल्यूट आहे तुम्हाला माझ्याकडून, कारण स्वतःला आधाराची गरज आहे आता तुम्हाला. तुम्ही म्हणताय की मीच एक आश्रम शोधते आणि बहिणीचं कळाल्यावर लगेच आलात तुम्ही. जे तुमच्यानी घडेल ते इकडं दिलं आणि केक घेऊन आल्यात. तर शोभाताई धन्यवाद, खूप खूप धन्यवाद माझ्याकडून. हा <laughs> धन्यवाद.
Thank you, खूप खूप thank you.
आणि तुम्ही आहे ना कधी एकटं समजू नका, हे ज्योतिताई आहे तुमच्या बरोबर.
नाही ना, मला पण खूप बरं वाटलं.
व्हिडिओमध्ये आवाज ऐकून फक्त बहिणीचा हा केक घेऊन आलेले आहेत. तर शोभाताई खूप खूप thank you. तर आज बहीण एक वाढदिवस साजरा करते मोठ्या बहिणीचा. म्हणजे ह्यांनी सांगितलं की त्या बहिणीने खूप काही केलंय आमच्यासाठी. तर किती दिवस झाला आम्ही शोधत होतो आणि अचानक मला आवाज आवाजावरून ओळखले. म्हणजे किती लहानपणीच्या आवाजात आणि मोठं झाल्यावर पण आवाज आपण आपल्या माणसांचा विसरू शकत नाही. तर चला शोभाताई वाढदिवस करूया. या माझ्या पाठीमागे. हां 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 धरताय का मला? <laughs> धरा शोभाताई. आणि दादांचं नाव काय?
सुंदर.
हा सुंदरदास. तर बघा कशा जाऊन बसल्यात आम्हाला सगळ्याला सोडून. वत्सला आजी तिकडं भावाच्या शेजारी जाऊन बसल्या. हा सोडला छकुले आपल्याला सोडलं.
सोडला आपला. हा, आपलं सोडला.
हम्म काय करायचं बाबा. तर कडाय खरंच खूप छान वाटलं आम्हाला भेटून आणि
किती वर्षांनी भेटला
मी तुम्हाला सगळ्यांना पाहत असते व्हिडिओ मध्ये.
नाही, किती वर्षांनी भेटलात? हा बघा, आम्हाला आनंद झाला.
आनंद झाला, आनंद.
हा बहीण भेटला, आम्हाला खुशी वाटून राहिला.
खुशी वाटून राहिला.
हा आनंद. बघा बहीण भेटला ना, हा, मग तुम्ही सगळे भेटला बघा, भाऊ बहीण.
होय होय.
छकुलीचे पण भाऊ बहिणी येतील छकुले भेटायला. आहे का तुला?
हा
हा आहेत का
येणार येणार, नक्की येणार, नक्की येणार,
नाही
बहीण भाऊ आहेत का?
वेळ लागेल ना.
नाही नाही.
नाही. मी म्हणते इथं राहणाऱ्यांच्या सगळ्यांचं कोणी ना कोणी भेटायला यावं.
नाही खरंच मला मी पाहते, मला इतकं छान वाटलं की बस रे बस, मी पण येणार आहे इकडे.
<laughs> तुम्ही पण येणार आहे? या या या. बार बार दिन ये आए तुम जियो हजारों साल, ए मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Vatsalaji, happy birthday दीदी.
Happy birthday.
आपल्याला आशीर्वाद तुम्हाला बी ताई, दादाला बी आशीर्वाद.
दादाला आशीर्वाद, आशीर्वाद शोभा.
वचनाचे
वत्सला ताई आशीर्वाद, वत्सला ताईंना आशीर्वाद,
आशीर्वाद
पाया पडायला आई
भरून भरून आशीर्वाद.
आशीर्वाद.
तुम्हाला असे जवळ जावा, त्यांना दिसत नाहीये ना.
खूप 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 बरं वाटलं, खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं.
शोभाताई तुम्हाला पण आशीर्वाद, दादा तुम्हाला आशीर्वाद.
हा अनिता, अनिता ताई, मी म्हणजे नाही म्हणजे काय गाणं ऐकलेलं आहे तुझं मी.
आया ओळखले
शोभा, शोभाताई तुम्हाला छोकरी होती आशीर्वाद,
ए चकुली, ए चकुली आजी, चकुली आजी, चकुली आजी, सगळ्यात गोड, सगळ्यात गोड चकुली आजी, सगळ्यात गोड.
एकमेकाच्या पायात पडाल.
शंभर आशीर्वाद.
एवढं नको बाई, मी पार वैतागली आहे रोज रस्त्याने जाऊन येऊन.
दादा दादा
तर आजचा दिवस कसा होता?
काय करणार होत बर्थडे?
ताई करणार होत्या पण वत्सला ताईच्याच ताईनी बर्थडे केला. <laughs> छान.
Thank you.
म्हणजे दोन हजार पंचवीस मला वाटतं खूप म्हणजे खूप खूप बरं वाटलं दोन हजार पंचवीस.
माझ्यासाठी पण दोन हजार पंचवीस ची सुरुवातच इतकी छान झाली.
Good night.
Good night, good night.
<laughs>
Chakuli आजी किती मस्त राहते, मस्त वाटते ना, लहान मुलासारखी छान वाटते, एकदम सुंदर.
त्यांनी तुम्हाला कष्ट, त्यांनी काय म्हटल्यात, आमचं स्वतःचं शिक्षण आमच्या बहिणीनं केले आहे सगळं करून.
कष्ट
त्यांनी म्हणतात की तुम्हाला दिसलं तरी ते घाबरायच्या, एवढा दरारा होता वत्सला आजीचा, एवढ्या हुशार होत्या, हे असं कसं झालं म्हणून त्यांनी खूप रडल्या खाली, माहितीये का, की माझी बहीण एवढी चांगली होती, एवढं सगळं मुलं बाळं सगळं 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 हे घडलं कसं झालं कसं. नका रडू शोभाताई, कारण वत्सला आजी गप्प बस म्हणा.
ग रडू नको, रडायचंय काय आता?
हा
तिने सोडलं म्हणून तर आपण आलो इकडं. उलट चांगल्या ठिकाणी मी आले आणि मस्त मला वाटतं,
हो
रडू नको शोभा, शोभा ताई, रडू नको,
नाही तुम
आनंद बी वाटतो.
रडू नको.
आणि तू रडू नको आणि काही बोलू पण नको तिला. माझी आता इच्छाच होत नाही, माझी इच्छा नाही होत आता तिच्या संग बोलायची.
हा
आपल्याला ओरडलं सोडलं म्हणल्यावर मी काय बोलणार म्हणून मुलगी म्हणून कधी म्हणले तुम्हाला की मला मुलीला जायचं, मला ती कुठे राहते ते सुद्धा माहिती नाही.
नाही,
मी इतकी भोळी बाई आहे, मला रस्ता सुद्धा ध्यानात राहत नाही, काही माहिती नसतं. तिला पण विचार, खोटं सांगत नाही तुम्हाला.
पण त्यां त्यांचं एक म्हणणं आहे की तुमचं खूप चांगलं होतं ना, आई वडिलांच्या घरी पण खूप छान होत्या तुम्ही, एक सगळं वेगळं उंच, माझ्यासारखी जाड जूड, केस एवढे लांब, छान, कसल्या मस्त राहणाऱ्या तुम्ही. म्हणजे त्यांना एक दुःख वाटलं की बघून, आणि त्यांना आनंद बी झालाय की कुठंतरी माझी बहीण आहे आणि व्यवस्थित आहे. शोभाताई काही काळजी करू नका. हा हा
नाही, मला आज खूप बरं वाटलं. आपला कोणीतरी आपला सगळा परिवार असल्यासारखं वाटलं.
आम्ही सगळे परिवार तुमच्या.
आणि तीच माझी नाही, सगळे माझे आहेत.
हा सगळे सगळे. आणि तुम्ही कधीही या, ह्या शोध वृद्धाश्रमाचे दार नेहमी उघडे आहेत.
नक्की नाही, नक्की नक्की.
तुम्ही असं म्हणूच नका की मी, तुम्ही काय म्हटलात की मी आश्रम मला स्वतःला शोधत होते,
हा, मी शोध शोध स्वतःसाठी शोधत होते.
तर तुमचा
म्हणजे किती नियतीचा खेळ हा आघा, म्हणजे आपण नाही शब्दात प्रकट करू शकत. नियती माणसाला कुठे घेऊन जाते. मी स्वतः शोध घेत होते, शोध घेता घेता मला सापडले.
शोध घेता घेता ह्या शोधमध्ये वृद्धाश्रमात शोध लागला वत्सला आजीचा.
लागला, खरंच लागला, खरंच लागला
<laughs> तर ह्या वृद्धाश्रमाचं नावच आहे शोध.
शोध.
माणूस जीवनाचा
आणि खरंच शोध लागणार एकेकाचा ला लागणार, ते नाव सार्थक होणार.
एकेकाचा. ताई खरंच खूप सत्य व्हावं आणि प्रत्येकाला ह्या घरातल्या लोकांनी येऊन घेऊन जावं आणि मला एक खूप छान समाधान वाटेल सगळ्यांना, कारण हे सगळे आतुरतेने वाट बघतायत घराकडची. काही लोकांना नाही येत घरचे, जसं माझी कलावती आजी आज इथं खूप मायूस चेहरा करून थांबले, पण आहे की मी मोठा दादा आहे, बारखा दादा आहे.
नाही नाही ना, आपण आहोत ना त्यांच्यासाठी. नाही, आपण आहोत ना, आपण आहोत ना. हा आहे ना, हा आहे ना.
हा आज वत्सला आजीला भेटले, उद्या तुम्हालाही कोणी ना कोणी येऊन भेटेल आणि ही जग सगळं तुमचे नातेवाईक आहेत. कलावती आजी अजिबात रडायचं नाही. कशाला वाईट वाटते तुला?
नाही.
आई काय दुखवती का?
नाही.
मग नाहीच कोणतरी येणार कोण?
नाही नाही रडायचं नाही.
कोणीची
हा
आम्हाला सांगायचं, आम्हाला सांगायचं हक्काने, रडायचं नाही.
तुमच्याशिवाय कोण नाही म्हण.
मग अगं मी आहे की ग माझी आई.
नाही नाही रडायचं नाही, रडायचं नाही.
हा कशाला रडतीये तू? नाही ग बाई, मी आहे की.
नाही आहे, नाही रे.
नाही रडायचं दिवस मावळ. तर चला, शोभाताईला खूप वेळ नाही घेत आम्ही, कारण ते स्वतः हे असल्यामुळं आम्ही त्यांना जाण्याची एक <laughs> हे देतोय. आणि परत येऊन भेटा शोभाताई, खूप सारा आशीर्वाद आहे आणि तुमचं पुढचं आयुष्य खूप छान जावं आणि आमच्या वत्सला आजीला अधूनमधून भेटत येत राहावं, फोन करत जावा, भेटत जावा.
हा नाही नाही येणार, येणार नाही, येणार, येणार, नक्की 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 येणार,
हा नक्की.
महिन्याला एकदा, महिन्याला एकदा.
<laughs> अगं बाय गं छकुली, महिन्याला येत जा.
येणार, येणार, खरंच येणार, खरंच येणार. मला तुमच्या सगळ्या सगळ्यांची आठवण येणार.
हा, भेटायला या.
नाही येणार, येणार.
तर आज खरंच खूप छान म्हणजे वत्सला आजीचं काय सांगा आता, शब्द निशब्द झालेली आहे. चला <laughs>
माझ्याकडे पण शब्द नाही आहेत, शब्द सत्याला शब्दच नसतात.
नसतात. तर आता आपला आजचा व्हिडिओ इथंच संपूया आणि असंच आमच्या घरी गोड गोड पाहुणे येऊ द्या आणि आमच्या आजी लोकांच्या चेहऱ्यावर थोडंसं कुठंतरी हसू आणि आधार मिळाला ह्याचं एक मनाला समाधान लाभावं. काय मग आज काय म्हणायचंय? गणपती बाप्पा.